सकाळी सहा वाजता किती छान सुंदर दृश्य दिसत आहे आणि इथे मयूर देवाची पूजा करत आहे. बाहेर निघालो त्यामुळे मग देवाची पूजा करून निघावं. इथे मी चहा केला आहे. आता आम्ही निघालो आहोत. जाण्याआधी आजीबरोबर फोटो घ्यावा म्हणलं आणि म्हणून एक फोटो घेतला. गाडीची पूजा करत आहे.
सोना बाप्पा मोरया.
मोरया.
ओम मन सामर्थ्यदाता श्री अनिरुद्धाय नमः.
श्री अनिरुद्धाय नमः.
ओम मन सामर्थ्यदाता श्री अनिरुद्धाय नमः.
रुद्राय नमः. ओम मन सामर्थ्यदा श्री अनिरुद्धाय नमः.
ओम मन सामर्थ्यदाता श्री अनिरुद्धाय नमः. हरि ओम मन सामर्थ्यदाता श्री अनिरुद्धाय नमः. Hello friends, good morning. आता आमची पिकनिक निघाली आहे, Vacation स्टार्ट झालेला आहे. सो माझं पिलू एन्जॉय मोडमध्ये आहे.
आणि ते पण काहीतरी सांगताय तुम्हाला.
ये तिला झोप आली हे सांगते. आणि आजचा व्लॉग आहे माझ्या नवीन मोबाईलमध्ये, जो काल मी व्हिडिओ केलेला अनबॉक्सिंगचा. तर आता सगळे व्हिडिओ ह्याच मोबाईलमधून स्टार्ट होणार आहेत. सो लकी ठरलं पाहिजे हे माझं <laughs> माझा मोबाईल माझ्या नवऱ्याने एवढ्या प्रेमाने दिलाय. <laughs> ज्या हेतूसाठी तो हेतू साध्य झाला पाहिजे बस. क्या बोल रही है किंजल?
बराबर है, एकदम सही.
हम्म <laughs> एंजॉय करना है ना, बहुत एंजॉय करना है.
अभी तो शुरुआत है.
हम्म जस्ट शुरुआत. हम्म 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 हम्म. <laughs> हे बघ मयूर, हे बघ,
<laughs> वो बोल रहे मैं भी हूँ इसमें, मैं भी एंजॉय करने वाली हूँ.
ती पाऊट करते. हम्म. आता आम्ही आलो आहोत आमच्या सिडकोच्या घरामध्ये, घरामध्ये म्हणजे बिल्डिंगमध्ये.
ले लेगी तू?
ॲक्च्युली आम्ही इथे छत्री विसरले.
अ, छाता लेना.
हाँ हाँ
हाँ,
सो
हाँ
तेरे पास उधर ब्लैक वाला छाता है ना?
ती आमची छोट्या छोटी गाडी आहे, त्याच्यामध्ये छत्री आहे, तर त्याच्यामधून
हाँ, मेरे पास ब्लैक है, मेरा भी, मेरे पास
हाँ, नहीं नहीं, ये वाला,
आम्ही घेऊ
भी है और एक.
ये ब्लैक है ना, अंदर रख और पीछे डिक्की में छाता है देख.
आणि मग लगेच निघू.
हाँ, तब तक मैं लॉक खोलता हूँ.
एक सी- अच्छा, ये वाला रख दूँ उधर?
तोपर्यंत स्टे ट्यून,
हाँ, ये वाला उधर रख दे और वो वाला ले ले.
बाय. किंजल.
Veo en tus ojos mi vida pasar y se extraña si lo cierro.
wow, काय क्लायमेट झालेला आहे. finally Goa गोवामध्ये आहे.
Y si mañana nos toca no estar, miro al cielo y te veo.
आणि तुला नाही सांगेल.
Pero ya sé que no voy a olvidar tu perfume de febrero.
तुझ्याबद्दल नाही
दिले पण नाही. मी आता एवढं राहत बसलं तर मला झोपतो
Cuando la noche me venga a buscar, que me lleve con tu viento.
आपण आता कुठे आहोत?
Y si la noche me viene a buscar, que me lleve con tu viento.
आता आपण सध्या तरी आहोत हा कोकणच्या आता आपण आलेलो आहे पळस्पे.
कळलं.
तर हा तर हा आलेला आहे पळसपेचा पहिला tunnel.
Okay, tunnel दाखव.
Vengo a tu lado y mi vida pasa, ya lo creo, ya lo creo.
पळस ना. wow, <laughs>
Y si mañana nos toca no estar, miro al cielo y te veo.
finally finally आमचा प्लॅन सक्सेस झाला आहे. अजून पूर्णपणे नाही झाला, पण
Pero ya sé que no voy a olvidar tu perfume.
करतोय, पण होत नव्हता. पण आता गोवा is on. ते नाही, इसमें नहीं हो रहा है. सगळे डिटेल्स मी तुम्हाला देतच राहील. आपलं जे काही आहे पुढे, आता आम्ही कुठे थांबणार वगैरे वगैरे. तो स्टे ट्यून.
जीजू, ये चाहिए.
हॅलो, तर आता आम्ही लोणावळ्याला पोहोचलो आहोत आणि खूप पाऊस आहे, पण खूप सुंदर वाटतंय. आम्ही गाण्याचा आस्वाद एन्जॉय करत चाललो आहोत. मस्त पाऊस पडतोय.
जीजू, विंडो बारिश आ रहा है क्या? सही ना?
हम्म ते मला गेअरवरती पाहिजे त्या. ऐक ना, ते एक कर्टन बंद कर. तेव्हा आला टोल प्लाझा. तेव्हा पाडला तिला ब्लूटूथ बंद, म्हणून तुला देऊ नको म्हटलं होतं.
हे हा कोणता फूड प्लाझा आहे रे?
ये छोड़ो उसको.
तळेगाव food plaza.
आता आम्ही पोहोचलो आहोत हॉटेल जगदंबा हॉटेल. मी दाखवते व्ह्यू कसा आहे. आणि मेन म्हणजे इकडचे खासियत, centre of the attraction is पान. व्हरायटीचे पान भेटतात इथे आणि खूप छान आहेत. म्हणजे माझा फेवरेट आहे. आम्ही सगळे नेहमी जेव्हा पण येतो तेव्हा पान खाऊन जातो. मी एक छोटस टूर दाखवेलच पानची. बाकी एक्सक्यूज मी, बाकी इकडे वेटिंग असतात भरपूर जेवणासाठी. आणि I think आता त्यांचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. मयूर, सोना,
हाय कर, हाय हाय कर, हाय.
ती झोपून उठली आहे, तिचा मूडच नाहीये. कुठे जायचं आपल्याला आता? से हाय सोना. ए, मी मागवलं आहे, मयूरने मागवलंय मटन.
प्लेट आण ना पहिले, प्लेट आण.
हे काय रे मटन? काळं मटन आहे का? काय मटन आहे?
स्पेशल मटन
स्पेशल मटन थाली आहे. किंजलने मागवले चिकन थाली, त्याच्यावर तिने रोटी आणि इथे मयूरने भाकरी मागवली. बाजरीची भाकरी आहे ना रे? आणि आमच्या चिमूसाठी हे आळणी भात आहे.
बाजरे का भाकरी खाती ले लो.
माझ्यासाठी इथे शेअरिंग अलाव नाहीये, सो मग माझ्यासाठी मी बिर्याणी, चिकन बिर्याणी मागवली.
चलो किंजल, फटाफट फटाफट चालू करा.
हे चॉकलेट आहे ना? चॉकलेट फ्रूट पंच पान, मँगो पान, black currant, butterscotch, mulberry, पिस्ता, ब्लूबेरी, कोकोनट.
एक ब्लॅक करंट ना. हो गया. हाँ ना, चॉकलेट वाले खाना मेरे को
ए, कोणता घेणार आहे तू? कोणता घेतला?
Butterscotch नहीं, black currant, black currant.
butterscotch, Black currant. कोणता अच्छा आहे दादा?
कौन सा भैया? मलाई है, स्पेशल चॉकलेट.
स्पेशल मलाई आहे.
हाँ, मलाई.
मग मला मलाई. तू किंजल कोणता लेगी?
वो मैं जा रहा था.
Blue.
आप
अरे मम्मी, मलाई घेऊ ना की मँगो?
मैं ब्लूबेरी ले रही हूँ.
ठीक है, तो ना ब्लूबेरी कहाँ पे? ये ब्लूबेरी और मेरा मेरा मलाई है ना. आणि चिमूला?
सब बात साथ में करोगे चलेगा ना?
हाँ.
Mango fruit punch.
चले नाही, अलग अलग करा, पण त्याच्यावरती लिहून टाका फक्त.
चलो.
हा.
हा, मँगो तर कळेल, फ्रूट पंच वगैरे.
सगळे डिटेल्स मी तुम्हाला देतच राहील, आपलं जे काही आहे पुढे, आता आम्ही कुठे थांबणार वगैरे वगैरे. तो स्टे ट्यून्ड.
ये चाहिए.
आता आम्ही आमच्या गावी आलोत. हे आमचं गाव आहे आणि इथे आमचं काम चालू आहे घराचं. चल आजा.
हाँ हाँ आराम से चलना.
अरे वा, हे बघा, हे बघा, हे आमची छोटी वा. हा, कुठे आला, कुठे आला?
आलं आलं लगेच झपाटक बाबा.
नातीसाठी प्रेम. <laughs> खूप दिवसातून भेटतीये. हे आमचं छोटंसं घर आहे, ही जागा, आणि बरोबर इथे मस्तपैकी अशी मंदिर आहे ते समोरच. हम्म. चाललो मयूरच्या काकाच्या गा घरी. मस्त वाटतंय.
ही काय घराची कामं चालू तिकडं पाठीमागं घर आहे आपले.
सबसे लास्ट कोने में फिर यहाँ पे पूरा पूरा जंगल ही है यहाँ पे.
ये ना बाकी से, हाँ सही, खुला खुला जगह.
शांति में इधर, हाँ? और शांति में आ जाओ, शांति में चले जाओ, किसी से कुछ लेना देना नहीं है.
फर्स्ट टाइम गावी आली आहे तिच्या. हे घर. हा बोल.
उतरायला बघताय.
हा, उतरेल उतरेल, पडेल पडेल ते.
जा, जायचं तुला, जा. बघ तिला.
हा हा पडणार, चला, चला.
कडी लाव.
किंजल, कैसा लग रहा है तुझे?
बहुत अच्छा लग रहा है.
फर्स्ट टाइम ऐसे गांव में आई है ना, मतलब मा- सातारा. हम्म. चिमू बघा कशी खेळायला लागली आहे. मयूर, कसं वाटतं तुला?
मला पण खूप छान वाटतंय.
संध्याकाळ सकाळी हे उमलल्यावर याचा फोटो बघ कसा मस्त येईल.
हा ना, मस्त वाटत हे नॅचरल फुलं. पप्पा, तुम्हाला आम्ही आल्यावरती कसं वाटतंय?
काय ठीक आहे ना, काय काय तुम्ही आता येताय तर जाताय लगेच, काय या.
हे बघ, त्यानं काय लिहिलंय, फेब टू एप्रिल. ऐक.
ए चिमू चिमू चिमू, लगेच खाली जाते.
बोल. काय आहे? मजा घेत आहोत घरामध्ये. हम्म. किंजल, ये क्यों ऐसा आया?
कि वो इतना ही अच्छा है.
ऐसे
समझा.
हँडलमुळे
ओ स्ट्रगल.
एक ना उखडा. आता नको, चल निघाला, चल व्हिडिओ निघाला बस. कि वो बार बार पॉज करके ये नहीं करना पड़ेगा.
हाँ.
सोना, बाय
तो
बाय बाय.
ये बाळा, ये येतो.
आता आम्ही चाललो आहोत आमच्या second destination for the day आणि ते मी तिकडे गेल्यानंतर तुम्हाला दाखवेल. आता आम्ही आलो आहोत कोल्हापूरला. माझं प्रॉपर्टी दाखवते. उसको कभी इसमें से नहीं, हम्म, बच्चे को नहीं. ए, ए, ए. ही बघा कशी मस्ती करते आणि आम्ही खूप टायर्ड झालेलो आहोत. खूप.
लेट झालं आहे. आता वाजले आहेत, किती टाईम आहे? साडे दहा I think. Okay, ten अकरा वाजलेत आणि आम्ही आत्ता चेक इन केलं आहे आणि आत्ता चेक इन करतो आणि जेवणाचा आमची वेळ आहे, म्हणून आम्ही रूममध्येच मागवलेलं आहे. साधं जेवण आहे. माझ्यासाठी मी ट्रिपल राईस मागवला आहे. मयूर आणि चिमूसाठी मी दाल खिचडी मागवली आणि किंजलसाठी फ्राईड राईस. असं साधं जेवण जेवणार आहोत. आणि खूप भूक लागली आणि इकडे सो आता थोडं फ्रेश. मस्त मिरर आहे. याच्या पाठीमागे वॉशरूम आहे. हे कबर्ड आहे. इथे कॉफी वगैरे टी व्ही. हे लगेच ठेवलेलं आहे. आणि माझा शोना बघा कसा खेळतोय. तुला हॉटेल खूप आवडतं. आणि हे आहे मिरर. अजून एक हां, मस्त वाटतंय. आता ते सकाळी आहे. यामध्ये आहे ट्रिपल राईस, याच्यात आहे दाल खिचडी, याच्यात आहे सूप, याच्यात आहे फ्राईड राईस, चटणी, रायता, पापड आहे.
असू का ना?
Fried rice. Fried rice is best.
Mama? आता मम्मा.
Um, no.
त्याच्यानंतर कदाचित मी हा ब्लॉग मी इथेच बघूया, मला जमलं तर हे करेल मी, नाही तर आपण उद्या बघूया. ओके, चलो बाय, गुड नाईट.